मेनका विरुद्ध विश्वामित्र. विश्वामित्र ऋषी बारा वर्षाची तपश्चर्या, मेनका अप्सरा एक दासी. जर विश्वामित्र ऋषींच्या तपश्चर्येला खरा व्रत होता तर त्यांचं तप भंग करणे हे मेनकेचं पाप की त्याचा स्वतःचा निर्णय? आजच्या काळात हा न्याय कोर्टात आला तर निकाल काय लागेल? असे म्हणतात, पुढच्याला ठेच लागली की मागचा सावध होतो. आपण किती सावध झालो? ग्रंथ फक्त वाचन पूजण्यासाठी नाही, तर त्याचा आपले जीवन जगण्यासाठी आदर्श मार्गदर्शक म्हणून वापर करून आपल्या इच्छित स्थळी योग्य ठिकाणी जाऊ. अध्यात्म व संसारात अधोगती व प्रगतीवर आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. आपले विचार आम्हाला कमेंट करून सांगा. हरिओम तत्सत.